शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे महिला आघाडी शहर प्रमुख सौ मीनल दास यांचा वाढदिवस स्वागतनगर येथे मोठ्या उत्साहात साजरा झाला. वाढदिवसानिमित्त प्रमुख उपस्थिती शिवसेना उपनेते शरददादा कोळी, लोकसभा संघटक माननीय उत्तम प्रकाशजी खंदारे, तसेच जिल्हा प्रमुख माननीय श्री अमरदादा पाटील, उपजिल्हा प्रमुख संतोषजी पाटील, धर्मराजजी बगले, योगीराज पाटील, मंगेश कंगारे, महेशजी मेटकरी, महिला आघाडी शिवसैनिक तसेच प्रभागातील ज्येष्ठ नागरिक आदरणीय श्री विरूपाक्ष नंदर्गी गुरुजी, चंद्रकांतजी नंदर्गी, काशीकर काका, मेढे काका, प्रीती नायर, अनिता राठोड, सचिन माने, सचिन गंदुरे, किरण येळणे, अफसर शेख, अभिजित घुले, समर्थ भोसले, अंकुश अमित फुलाने, अनिलजी गायकवाड यांची सर्वांची उपस्थिती प्रार्थनीय होती. शिवसेना उपनेते आदरणीय श्री शरददादा कोळी, माजी राज्यमंत्री आदरणीय श्री उत्तम प्रकाश खंदारे साहेब व भावी आमदार आदरणीय श्री अमरदादा पाटील यांनी प्रभागातील व शहरातील शिवसेनेचे व सामाजिक क्षेत्रातील ताईंच्या कामाची प्रशंसा करत येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीला नगरसेविकेसाठी ताईंचा उमेदवारी निश्चित केली व शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमात जवळपास शंभरपेक्षा जास्त महिलांची संख्या होती व लहान मोठे सर्व मिळून जवळपास दोनशे लोक उपस्थित होते. कार्यक्रम मोठ्या फटाक्यांच्या जल्लोषात साजरा झाला. या कार्यक्रमासाठी सौ श्वेता नंदर्गी, शीतल सलबत्ते, शुभांगी कुलकर्णी, प्राजक्ता कुलकर्णी, अर्चना अदटराव, पूजा माने, संजीवनी सलबत्ते, स्वरूपाली अगासे, ज्योती मोरे व सारिका मोरे यांनी खूप कष्ट घेतले.
Happy birthday to you. Happy birthday to you, Meenal tai.
तिकडे गेलो मी, असं मारलं ठमकनच. फट फट फट.